नमस्कार, आपले चॅनल साधना होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आरोग्यदायी गुळाचा शिरा बनवणार आहोत. शिरा बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, 2 वाटी दूध आणि 1 वाटी पाणीचे मिक्सचर, तूप अर्धी वाटी, रोज सिरप पाऊण वाटी, गूळ पाऊण वाटी, वेलची पावडर 1 चमचा आणि ड्रायफ्रूट्स. कढईमध्ये रवा तूप घालून मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे, तूप सुटेपर्यंत. बाजूला दूध गरम करायला ठेवायचे आहे. आता रव्याला चांगले तूप सुटले आहे. यानंतर आपण याच्यामध्ये गरम केलेले दूध घालायचे आहे आणि झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घ्यायचे. 2 मिनिटांनंतर त्यामध्ये रोज सिरप, गूळ घालून मिक्स करायचे आहे आणि पुन्हा 2 मिनटं वाफ काढायची आहे. वाफ काढून झाल्यानंतर ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला आरोग्यदायी शिरा तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.